शुभप्रभात मित्रांनो, नऊ वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेत. मी आलो आहे हॉटेलमध्ये. लाईट नाही आहे अजून पण आलेली. बाकी बुका आहे इथे, तो जेवायला मागतोय, खायला मागतोय. त्याला काय घेऊन आलो विसरलो मी. त्याला आता काहीतरी घालावं लागेल हॉटेलमधलंच. लाईट कधी येणार आहे त्या संदर्भात अपडेट घेतली होती मी. आता लाईटीचं आत्ता काम चालू झालं आहे. गावठाणची पण सगळीकडची लाईट घालवली. आज सोमवार आहे. आज टायमिंगचं फिक्स नाही सांगितलं त्यांनी कधी चालू होईल. कामं झाल्यानंतर चालू करून करू म्हणून सांगितलं. आता किती वाजता नेमकी येते मला पण माहिती नाही. आजचं जेवणाचं आणखीन आज हॉटेल चालू करणं हे डिपेंड करतं आहे फक्त आणि फक्त लाईटीवरती, कारण गावातली पण लाईट गेली, इथली पण लाईट गेली. लाईट आल्यानंतरच हॉटेल चालू होईल आज. जर लाईट उशिरा आली तर हॉटेल बंद ठेवावं लागेल. तरीसुद्धा एक पाच वाजेपर्यंत जरी लाईट आली तरी मी हॉटेल चालू करणार आहे. पाचच्या पुढे गेलं, सहा सात वाजता लाईट आली तर त्याला हतबल आहे, आम्ही पण काही नाही करू शकत. होप की लवकर लाईट येईल आणि त्याच्यानंतर आम्ही का हॉटेलची कामं सगळी करून जेवण चालू करू शकतो, हॉटेल चालू करू शकतो. आता इकडे सगळे मतदानच्या ऑर्डरी वगैरे चालू होतील एक दोन दिवसामध्ये. आपल्याला किती मिळतात, काय मिळतात तर ते अपडेट मिळतीलच. बाकी मी मागच्या वर्षी ज्यावेळी पंचायतीचं माझं कुरामध्ये हॉटेल होतं, तिकडची पंचायतीची निवडणूक होती आणि त्यावेळेला मी काय केलं होतं की कुणाचीही ऑर्डर स्वीकारली नव्हती मी नेते मंडळांची. काय विषय असा आहे की यांचं बिल खूप झोंबडं असतं, त्याच्यामध्ये बिलात कापाकापी असते. एक तर थाळी दोनशेची आहे, तिथं दीडशे रुपये एकशे चाळीसपर्यंत नेतात, एवढं कमी दर करतात एक दोन आयटम कमी करून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इलेक्शनचं असतं, त्या लोकांना जे जेवायला येतात त्यांना नाराज करायचं नसतं, त्यामुळे ते अनलिमिटेड जेवण असतं, रोटी राईस वगैरे क्वांटिटीमध्ये असतं, बल्क ऑर्डर असते, त्यामुळे ती परवडते. पण त्याचं पेमेंट आलं वेळेवरती तर ती परवडते, नाहीतर खूप कठीण असतं ते. पड्याल वर्षीचा मला अनुभव होता इलेक्शनचा. माझं चोपन्न हजारचं बिल झालं होतं आणि जवळपास मला ते बिल जमा करून घ्यायला जो दोन महिने मी त्यांच्या पाठी लागलो, त्यावेळेला कुठे मला ते बिल मिळालं. त्यातलं पण चार पाच हजार रुपये शेवट मिळा मिळालेच नाहीत. तर मागच्या वर्षी तोच परत अनुभव यायला नको म्हणून मी ऑर्डरी स्वीकारल्या नाहीत कुणाच्याच. पण त्याचा एक फायदा झाला मला असा की बाकी जेवढे हॉटेल्स होते त्याने सगळ्यांनी इलेक्शनची त्या ऑर्डरी स्वीकारल्या, त्यांचे हॉटेल्स फुल झाले. पण जे इलेक्शन सोडून इतर गावं होती जी तिथं जेवायला येत होते त्यांना मात्र धाब्यावरती कुठल्याच जागा मिळत नव्हती आणि ते सरळ आले आपल्याकडे, कारण आपला होता धाबा रिकामा त्यावेळेला सुरुवातीला. आणि अशामुळं झालं काय, त्यावेळेचं सीन मी ज्यावेळी इलेक्शनच्या ऑर्डर वगैरे झाल्या आणि आम्ही कसं हॉटेल मालक त्यावेळेला एक संघटन होतं आमचं, संघटन म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याच जणांच्या ओळखी होत्या आम्हाला.
त्यावेळी आमची ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी सगळ्यांचं असे आपला किती बिझनेस झाला, आपल्याला काय झालं, किती ऑर्डरी होत्या किंवा किती ताटं केला. तर त्यांचं जवळपास आता दीडशे रुपये चिकन थाळी असेल तर शंभर रुपये नव्वद रुपये ह्या रेटने त्यांना द्यावी लागली. दोनशे रुपये मटन थाळी असेल तर जवळपास दीडशे रुपये एकशे साठ रुपये ह्या रेटनं त्यांना मटन थाळी द्यावी लागली. प्लस अनलिमिटेड द्यावं लागलं जेवण सर्व. पण माझ्याकडे सीन असा झाला होता की त्यांच्या एवढीच गर्दी माझ्याकडे हॉटेलवरती यायची, माझं आहे ते रेट जायचं, जेवढं ताटाला जेवण आहे तीन रोटी आणि एक राईस, जेवढं लिमिटेड जेवण आहे तेवढंच जायचं. एक्स्ट्रा काय घेतलं तर एक्स्ट्रा चार्जेस बसायचे. मग एकंदरीत त्यावेळेला तो जो इलेक्शनचा पिरियड होता त्यामध्ये तो मला खूप परवडणारा होता. दुसरी गोष्ट म्हणजे सगळे धाबे फुल्ल होते, जेवढे इलेक्शनच्या ऑर्डरी होत्या, जेवढं म्हणजे ज्या ज्या गावामध्ये पंचायत चालू होती आणि ज्या गावामध्ये पंचायती नाही त्या गावची जी लोकं जेवायला यायची ती एक एक तास दीड दीड तास वेटिंगला उभा राहायला लागले, फक्त जेवण मिळू दे ह्यामुळं. ती यायचे ग्रुप ग्रुप यायचे आठ दहा आठ दहा जणांचे आणि आम्हाला विचारायचे, दादा आम्हाला एवढी एवढी लोकं आहेत, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला जेवण मिळेल काय, तुम्ही आम्हाला दोन तासानं द्या पण जेवण मिळेल काय एवढं सांगा. मग त्यांची ऑर्डर कन्फर्म करायची, ते थांबायची वेटिंगला. आणि असं कधी कधी व्हायचं की त्यांच्यातलं आता गोंधळ झाला बऱ्यापैकी, सर्व्हिसवर थोडंसं कमी पडायला आलं तर त्यातली काही मंडळी बाहेरून रस्सा वगैरे घ्यायची, बाकीच्या लोकांना वाढायची, मदत करायला बघायची, कारण त्यांचं जेवण आटपू देत, ते निघून जाऊ देत आणि आपल्याला तिथे बसायला चान्स मिळू देत म्हणून. तर अशा प्रकारे तो जो पिरियड होता एक आठ दिवसाचा तो मला खूप छानपैकी गेला होता. त्यामुळे ती स्ट्रॅटेजी आहे माझी जी आज ओपन केले की इलेक्शनची ऑर्डर मिळो न मिळो, इलेक्शनचं ज्यावेळी ऑर्डरी चालू होतात धाब्याला त्यावेळी गर्दी ही हमखास असते. त्यामुळे हॉटेलवाले जे व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी सांगतो, तुम्हाला ऑर्डर घेण्याच्या पाठी लागू नका. तुम्हाला परवडत असेल तर ऑर्डर स्वीकारा. पेमेंट तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शंभर टक्के पेमेंट मिळालं तर शंभर टक्के तुम्ही ऑर्डर स्वीकारा. पण जर ऑर्डर नाही मिळाली म्हणून हताश नका होऊ, कारण तो दिवस तुमचा असणार आहे, त्या पिरियड तुमचा असणार आहे. कारण इतर हॉटेलपेक्षा मे बी तुम्ही जास्त कमवू शकताय. त्यामुळे मी ह्या इलेक्शनला पण ऑर्डरीसाठी वेट करत नाही आहे. एकदा सर्व गावातल्या, कारण हे आहे मोठे मतदान, म्हणजे आता ही मोठी निवडणूक आहे, प्रत्येक गावात असं काय पंचायत वगैरे नाही, गावाचा हिशोब नाही आहे, ते सगळ्याच लोकांना जेवण असणार आहे तर प्रत्येक गावातल्या नेते मंडळाकडून. त्यामुळे बऱ्यापैकी प्रत्येक हॉटेलला गर्दी असणार आहे. आणि ज्यांना ऑर्डरी नाही आहेत ती लोकं जेवायला जात आहेत त्यांना ऑप्शन असणार आहे आपला, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. निवडणूक हा पिरियड असा असतो, यामध्ये आपण पैसे कमवू शकतो ऑर्डरी थ्रू, पण त्या कशा प्रकारे ऑर्डर घ्यायचे किंवा ते कसं मॅनेज करायचं याच्यावरती सगळं अवलंबून आहे. नाहीतर इलेक्शनच्या ऑर्डर तुम्ही पाचशे ताटांच्या जरी घेतल्या आणि कमी रेटनं दिला आणि अनलिमिटेड दिलं तर असं बी होऊ शकतं कधी कधी आठ दहा हजार रुपयाला तुम्ही पण डबऱ्यामध्ये जाऊ शकता. त्यामुळं विचार करून ऑर्डर घ्यावी लागणार आहे, इलेक्शनचं आहे.
दादागिरी दांडगावा चालू असतो त्यावेळेला, सगळे ड्रिंक करून असतात, त्यामुळे थोडंसं आपल्यालाच कूल राहावं लागतं, थंड राहावं लागतं आणि सगळं मॅनेज करावं लागतं व्यवस्थित. बरं, मी दोन तीन जणांना बोलून पण ठेवलं, मी एक्स्ट्राचा स्टाफ पण वाढवणार आहे त्यावेळेला. ह्या पिरियडमध्ये जर ऑर्डर वगैरे आल्या तर फोन करतो आणि डेली बेसिसवरती सॅलरी देतो आणि यावं लागेल म्हणून असं दोन तीन माणसं तयार करून ठेवलेत. तरीसुद्धा जे होईल ते अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच, त्यामुळे व्हिडिओ बघायला चुकवू नका, असेच व्हिडिओ इंटरेस्टिंग तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बाकी आता एक अपडेट आहे, Kolhapur जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये लाईट्स ऑफ केलेत, पेपरला वगैरे बातमी दिली असं मला एक जण आता म्हणाला. मॅसेज पण आल्यात, संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची टायमिंग दिले. एम एस सी बीला फोन केला, अकरा वाजेपर्यंत, अकराच्या पुढे आली तर लाईट येईल असं म्हणून सांगितलं त्यांनी, पण टाईम फिक्स नाही सांगितला. बघू ज्यावेळी लाईट येईल त्यानंतर आमची पुढची कामं करायला सुरुवात करूयात. दहा वाजून एकोणसाठ मिनटं झालेत, लाईट आले पंधरा मिनटं झालं. थोडा वेळ वाट बघितली म्हणजे लाईट परत जाते की काय. वायरमन सबस्टेशनला फोन केला होता, लाईट त्यांनी सांगितलं होतं अकरापर्यंत येईल म्हणून, काही प्रॉब्लेम नाही, मेजर जो होता तो सॉर्टआउट झाला म्हणले होते. कोल्हापुरातून काही त्या मेंबर आले होते, ते काय केलं त्यांचं त्यांना माहिती, पण लाईट स्टेबल राहणार आहे, परत जाणार नाही. त्याच्यामुळं आता मी चालू आहे घरी थोडंसं काम आवरून, आता मार्केटला जायचं आहे. मार्केट जेवून मार्केटला जाणार आणि मार्केट घेऊन आल्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. त्या हॉटेलला लॉक केलं आहे. आणखीन उन्हाचा तडाखा भरपूर आहे. बाईक मी लावली इकडे ते सावलीला. तर आता घरी जाऊन मग मार्केट करून येतो आणि त्याच्यानंतर मग पुढचे अपडेट काय असतील ते व्हिडिओमध्ये येतील. साडेपाच वाजता लाईट गेली. आपली जी शेतीपंपाचा टायमिंग आहे ला सकाळची सोमवार ते गुरुवार सकाळचा टायमिंग असतो, सकाळी नऊ साडेनऊ वाजता लाईट येते आणि साडेपाच वाजता जाते. आता जसं मोटर पंपाची लाईट गेली तसे सिंगल फेजची पण लाईट घालवले, म्हणजे आता आपल्याकडे लाईट अवेलेबल नाही आहे. फोन केला होता, काहीतरी फॉल्ट आहे आणखीन, त्याच्यामुळे उद्याच चालू होईल लाईट असं त्यांनी सांगितलं. पण मी आपले जे ओळखीचे वायरमॅन आहेत त्यांना फोन केला होता, त्यांना स्पष्ट विचारलं बिझनेस आहे तुम्हाला माहिती आहे, मला नेमकं कारण काय आहे ते सांगा एम एस सी बीचं की लाईट का नाही येते. मग त्यांनी सांगितलं की फॉल्ट वगैरे नाही आहे, एम एस सी बीचं जे आपण सिंगल फेजच्या मोटरी चालू करायला लागलेत त्याच्यामुळे त्यांनी आता बंद ठेवणार आहे. त्यांनी सकाळी आपली जी शेतीपंपाची लाईट येणार नऊ सव्वा नऊ वाजता त्याच वेळेला परत चालू करणार आहेत. मग आता प्रॉब्लेम असा झाला आहे की बिझनेस मी आता जेवण बनवलं आहे, अर्थातच लाईट होती त्यावेळेला गडबडीनं जेवण कमी केलं आहे, मान्य आहे. आज लाईटीचं कालपासून जो प्रॉब्लेम आहे त्या लक्षात घेता मी जास्त जेवण नाही बनवलं, खूपच कमी जेवण, मग दहा बारा पंधरा ताटे याच्यावरती जेवण नाही आहे आज, हात आवरला होता. बाकी विषय असा आहे की आता स्टाफला पण मी बोलवणार नाही आहे कामावरती.
त्यांना सांगितलं आहे लाईट बंद आहे आणि त्याच्यामुळं आपण आज हॉटेल बंद ठेवतो आहे. तर बाकी जे काही असेल ते मॅनेज मी आणि माझी वाईफ आहे दोघेच आम्ही करणार आहोत आजच्या दिवस, कारण लाईट नसेल तर इथे बिझनेस होत नाही, हा आजपर्यंतचा अनुभव आहे इथला. आणि उद्या सकाळी आता जाऊन मग आता शेवटी पर्याय नाही मला, कारण आता ते जागा मालक पण आले होते, त्यांच्याबरोबर ते काल रात्रीचा सीन मी डिस्कस करत होतो. ते नुकते गेले आणि पंधरा मिनिटांना लाईट गेली. ते असते आता तर आताच त्यांच्याबरोबर बोलणं वगैरे डिस्कशन झालं असतं, कारण याच्यामध्ये आता जे काल आणि आज दोन दिवसाचं नुकसान झालं आहे आणि दोन दिवस जी लाईट नाही त्यामुळे दोन दिवसाचं रेंट हे मायनस केलं जाईल भाड्यातून, स्पष्ट मत आहे माझं. आणि इन्व्हर्टरचं काय झालं आहे त्याचं अपडेट घ्यायचं आहे, ते पण खूप महत्त्वाचं झालं आहे आता. आता आजच्या दिवस आम्ही आता जे चार्जिंगचे बल्ब जोपर्यंत चालतील तोपर्यंत हॉटेल चालवणार, त्याच्यानंतर जेवढे ग्राहक होतील नाही होतील मला नाही माहिती, आपला एक पण आज ताट जाईल नाही जाईल ते पण मला माहिती नाही, जे होईल ते होईल. पॉझिटिव्ह एनर्जी ठेवून आपण आज थांबणार आहोत, लाईट नसताना सुद्धा रिस्क घेतले, कारण आपलं जेवण तयार झालेलं आहे. तांबडा पांढरा रस्सा शाकाहारी जेवणामध्ये फक्त आपण डिशमध्ये देऊ शकतो, किंवा आता शाकाहारी पांढरा रस्साच फक्त नाही, बाकी सगळं अवेलेबल आहे. थाळी जर पाहिजे म्हणाले तर शाकाहारी पांढरा रस्साच्या तो वगळता त्याच्या जागी दुसरा कुठला तरी आयटम देऊन शाकाहारी थाळी आपण काढण्यात येतील. आता जे आज बिझनेस काय होतो आणि पुढे काय होईल हे बघण्याजोगं आहे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. एक बिझनेस करणं खेडेगावामध्ये कितपत चॅलेंजिंग असू शकतं हे तुम्हाला कळेल. नाही प्रत्येक वेळेला असे कमेंट्स येतात की ते हा रडतोय कायम, हॉटेल बंद कर. एवढ्या अडचणी असून सुद्धा मी हॉटेल आपलं बंद करायचा विचार पण करत नाही, मी हट्टानं आपलं हॉटेल चालू ठेवतोय. हे तुम्ही ही किरकोळ प्रॉब्लेम आहे, त्याच्या अगोदर खूप मोठे मोठे प्रॉब्लेम मी सॉर्ट आउट केलेत, त्याच्यामुळे ह्या अशा किरकोळ प्रॉब्लेमना जर भीती वाटत असेल अशा प्रॉब्लेमची तर त्याने बिझनेसमध्ये उतरू नये. पहिली गोष्ट म्हणजे ह्या व्यवसाय म्हटल्यानंतर ह्या गोष्टी अशा होणारच, अडचणी येणार, अडचणीशिवाय पुढे यशाची पायरी तुम्हाला दिसणार पण नाही. त्याच्यामुळं हा vlog तुम्ही कंटिन्यू बघा, कारण आत्ता आज बिझनेसचं काय होतंय ते खरंच इंटरेस्टिंग आहे, बघण्याजोगं आहे. आपले चार्जिंगचे बल्ब किती उशीर आपल्याला साथ देत आहेत बाकी, कारण काल रात्रभर लाईट नव्हती आपल्याकडे. कस्टमर किती येत आहेत, आज तंदूर नसणार आपल्याकडे, चपाती भाकरी असणार आहे, ते आम्ही कसं मॅनेज करतोय. आम्ही आणि माझी वाईफ दोघंच आहोत आज हॉटेलमध्ये. जर दोन चार टेबल लागले तर ते आम्ही कसं मॅनेज करू शकू, या सर्व गोष्टींचा खुलासा आज स्पष्टपणे मी या व्लॉगमध्ये करणार आहे. नेमका प्रॉब्लेम, डीप प्रॉब्लेम काय असतो मी बऱ्याच वेळेला एकदम सगळं खुलून उघडून सांगत नाही व्लॉगमध्ये, पण आज ते सगळं ओपन करणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कुठेही जाऊ नका. बरं, आता सेटअप वगैरे लावायला सुरुवात करणार आहे. सेटअप असा नाही आहे, फक्त टेबल वगैरे क्लीन करून ठेवणार आहे. ग्राहक येतील तसे त्यांना टेबलवरतीच आपण ग्लास आणि बाकीचं पाण्याचा पुरवठा करणार. पहिली सुरुवात आजची अशी होणार आहे की हा जो चार्जिंगचा बल्ब आहे आतमधला साईडचा जो आपण जास्त वापरत नाही तो काढलेला आहे, मी तो बाहेरच्या बाजूला घालणार आहे, कारण बाहेर आपला चार्जिंग बल्ब नाही आहे एक पण, तो इकडच्या होल्डरमध्ये घालणार आणि हा आहे तसा आतमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून तो बाहेर चालू राहिला तर ग्राहकांना थोडं लक्ष तरी जाईल ॲटलिस्ट की बाबा इकडं आहे म्हणून. पहिले दुसरी गोष्ट करणार आहे ती म्हणजे सोशल मीडियाचं व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुकवरती जी आहे ती परिस्थिती अपडेट करणार आहे. लाईट नाही आहे, हॉटेल चालू आहे आणि असं काहीतरी की ज्यांना असं वाटू नये की लाईट नाही, बाहेरचा बोर्ड नाही, त्या अर्थी हॉटेल बंद आहे. जेवढे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्यापर्यंत तरी ॲटलिस्ट हा मेसेज पोचेल. आता पहिल्यांदा हा बोर्ड बल्ब मी बाहेरचा बदलतो, त्याच्यानंतर पुढचे काय असेल ते अपडेट मिळतील. हा इथला बल्ब बदलणार आहे, याच्यासाठी आता टेबल मी बाहेर घेतला आहे, कारण आपली जी शिडी आहे तिथं ती परवा जी लाकडं फोडली होती ती आहेत तिथे, त्यामुळे शिडी तिथं अडकून पडली, ती काढू शकत नाही मी, त्यामुळे टेबल लावून हे हाताला येतं. हा बल्ब किचनमध्ये जे तंदूरचा वगैरे धूर, त्याच्यामुळे किती धुराटलाय, खराब झालाय. लागतोय का पण आता स्विच पण ऑन नाही आहे बाहेरचा. आत्तापासूनच लागला तर मग त्याचं चार्जिंग संपेल रात्र होईल तोपर्यंत. याचा काय विषय मला समजत नाही. हा होल्डरमध्ये कनेक्ट केल्या केल्या लागतोय. अरे यार, याचं काय करायचं? हा शक्य त्या होल्डरमध्ये टाकायचा झाला तर तिकडे लागणार आहे टेबल, आपला जी सीडी आहे ती लागणार आहे. पण असं हा टेबलवरती खुर्ची ठेवून ते करूया ते मॅनेज. हा इथून काढतो. हा बहुतेक काहीतरी कनेक्शन चुकीचं असेल होल्डरमध्ये. हा जो पहिला बल्ब होता तो याच्यामध्ये टाकूया. मला हा होल्डर चालू करायचा होता कारण ह्या बाजूला आहे तो थोडासा त्या बाजून दिसणार नाही, पण आता पर्याय नाही माझ्याकडे. तर हा आता जुगाड केला होता मी, टेबल ठेवला आहे, टेबलवरती खुर्ची ठेवून हा बल्ब बदलून घेतला आहे. इथे हा लागत नाही आहे, स्विच ऑन केल्यानंतर लागेल. त्या अर्थी त्या होल्डरमध्ये काहीतरी फॉल्ट आहे. असो, आता हा इथे काम तर झालेलं आहे. टेबल वगैरे क्लीन केलेत. जेवण काय आपलं तयारच आहे, ते आता गरम करणार थोडा वेळ. आता हॉटकेस आज चालू नाही, त्याच्यामुळे ते गरमच करत राहावं लागेल. छानपैकी सनसेट होतोय. आता हा व्हिडिओमध्ये एवढा खास दिसत नाही, पण रिअलमध्ये लाल बुंद असा सूर्याचा गोळा दिसतोय. वातावरण छान झालंय, थंड हवा सुटल्या, कुठेतरी पाऊस लागलाय. मगाशी गडगडत होतं, विजा होत होत्या मोठ्यानं.
संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत, लाईट्स अजून ऑन केलेले नाहीत. जे चार्जिंगचे बल्ब आहेत ते बोर्ड वगैरे लावला आहे बाहेर. हा जो जेवण तयार आहे बोर्ड आहे तो लावलेला आहे. बाकी लाईट्स काय आज नाही आहेत. चार्जिंगचा बल्ब पण ऑन करणार आहे थोडासा अजून अंधार पडल्यानंतर, कारण चार्जिंगचे बल्ब हार्डली एक दोन तास चालतात, त्याच्यामुळं लवकर लावण्यात काही अर्थ नाही त्याचा. एक दहा वाजेपर्यंत तरी ते बल्ब ऑन पाहिजेत. दहा वाजता जर लाईट कमी आली तरी आपण क्लोज करून जाऊ शकतो, कारण तोपर्यंत ग्राहक येण्याचा वेळ निघून गेलेला असतो. साडेआठ ते साडेनऊ हा मेन टाईम आहे ग्राहकांचा. बाकी त्या लाईटचा अजून एक जुगाड केलेला आहे. हे जे बल्ब आहे तो आपला जो शेती पंप असतो, हा आपला औषध फवारणीचा, हे बऱ्याच लोकांना माहिती असेल. याला जे चार्जिंग पोर्ट इथं दिलेला आहे, चार्जिंगचा अडॅप्टर इथे, तर याला पण तसंच सॉकेट दिलेलं आहे पुढे हा बल्बला या पद्धतीचं. त्यामुळे हा एक इमर्जन्सी बॅकअपसाठी बल्ब चांगला आहे. आपलं जे चार्जिंगचे बल्ब आहेत त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी उजेड देतं हे. त्याला कनेक्ट करायला खूप सोपं आहे, याला काय स्विच वगैरे दाबावं लागत नाही किंवा काय नाही, फक्त हा इथे कनेक्ट करायचा आहे. चार्जिंग करताना आपण जे चार्जिंगची वायर लावतो तिथे, आणि हा बल्ब ऑन होतो. हा एक बल्ब आहे, चार्जिंगचे तीन बल्ब आहेत. आता त्याच्यामध्ये एक किचनमध्ये एक बाहेर घातलेला आहे, त्याच्यामुळे इथे हा एक बल्ब आणि अजून एक हा एक चार्जिंगचा बल्ब आहे. दोन बल्ब इथे चालू राहणार. आता हा जो बल्ब आहे तो जोपर्यंत त्या पंपमध्ये चार्जिंग आहे तोपर्यंत हा राहील, फक्त याचं सांगता येत नाही, हा दोन तासाच्या वर जात नाही, तरीसुद्धा बघू. हा चार्जिंगचा बल्ब पण ऑन केला आहे. हा बल्ब ॲक्च्युली चालणार नाही, का तर काल रात्री पण लाईट नव्हती आणि याला सकाळी चालू केला नव्हता. बाहेरचा बल्ब बघूया चालू राहतोय का, कारण हे दोन्ही बल्ब ऑन करायला नव्हतं मी, रात्रभर चालू होतं ते आपण क्लोज करे तोपर्यंत. हा किती वेळ आता हे बल्ब टिकतात ते माहिती नाही मला, पण थोडा वेळ तरी राहू देत. चाळीस मिनटं काहीतरी लाईट चालली असेल ही बाहेरची, तोपर्यंत हिनं दम तोडला. मी आता बसलो इकडे बाईकवरती, कारण बाहेरून कोणतरी ग्राहक आलं तर त्यांना समजावं की बाबा आहे ते कोणतरी, ॲटलिस्ट ते विचारायला तरी येतील हॉटेल चालू आहे का नाही, रस्त्यावरून तरी विचारतील, म्हणून मी बाहेर थांबलो आहे. एक मेंबर आले होते, त्यांना अंडाकरी पाहिजे होती, पण त्यांना अनलिमिटेड पाहिजे होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे रोटी नाही आहेत, चपात्या आहेत म्हणून सांगितलं होतं.
पण त्यांना अनलिमिटेड पाहिजे. आता अनलिमिटेड पाहिजे म्हटलं, चपाती खाल्या सात आठ तर ते करायला कोण एकच मेंबर आहे, वाईफ फक्त आहे आतमध्ये, ते एकटं काय काय करणार, म्हणून त्यांना अनलिमिटेड नाही म्हटलं. असं लिमिटेड आहे, तीन चपात्या देतो म्हटलं, तवा पराठा घेतला, तवा पराठा तीन घेतो, पण त्यांना अनलिमिटेडच पाहिजे होतं. ते गेले आता. ग्राहक होतं ते असं ती भवानी जे म्हणतोय आपण, पहिली जी टेबल असतो तो खराब झालेला आहे. गाड्या आहेत रस्त्यावरती बऱ्यापैकी, पण आता हे हॉटेल असं दिसतंय आपल्याला. तर मित्रांनो साडेआठ वाजलेत, आपल्याला एक पण टेबल अजून लागलेला नाही. पण एक फोन आला होता, एक चौघेजण येणार आहेत, अंडाकरी ऑर्डर आहे त्यांची, चिकन मटन काही खाणार नाही आहेत ते. रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना कल्पना दिली लाईट नाही आहे, चपाती आहे, चपात्याच त्यांना प्रत्येक वेळेला लागतात किंवा भाकरी, चपाती आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. चौघेजण येतील, जेवतील, म्हणजे आल्यासारखं काही गेस्ट तरी आपल्याला नक्कीच होतील. बघू आता किती वाजता येतात आणि पुढच्या काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. ही अंडा भुर्जी बनवायला चालू आहे. आपल्याकडे जे येणार आहेत त्यांना अंडा भुर्जी आणि अंडा करी चार थाळ्या अशा ऑर्डर दिल्या आहेत त्याने.
हे अंडाकरीची ताटं तयार झालेत. या ताटाला डाळवाटी लावली. शाकाहारी रस्सा आपल्याकडे नाही आहे, मांसाहारी रस्सा त्यांना नको आहे.
मित्रांनो रात्रीचे अकरा वाजून अडतीस मिनटं झालेत. आता हा एक बल्ब जो आपण ह्या शेतीच्या पंपाला जो औषध फवारणीचा आहे पंप, त्याचा बल्ब सोडला तर बाकीचे सगळे चार्जिंगचे बल्ब विजलेत बाहेरच्या बल्बसकट. आता अपडेट द्यायचं झालं तुम्हाला तर व्हिडिओ केले नाहीत त्या अर्थी समजून गेला असेल की गर्दी झाली होती. लाईट नसूनसुद्धा गर्दी झाली होती, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच लोक जे रेग्युलर ग्राहक होते, ग्रुपवरती ॲड होते, त्यातले बरेच लोक आज आले होते जेवायला. लाईट नाही हे सर्वांनाच माहिती होतं. लाईट नसल्यामुळे मात्र आपल्याकडे एक मोठी ग्रुप बारा जणांचे असे दोन ग्रुप आपल्याकडनं आज हुकले, फक्त लाईट नसल्यामुळे. त्याने फोन केला, त्यांना मी असं आहे ती परिस्थिती सांगितली होती की बाबा लाईट नाही आहे आणि रोटी नाही आहे, चपाती आहे, तवा पराठा आहे. ते म्हणजे चपाती चालत होते, त्यांना काही अडचण नव्हती, पण ज्यावेळी लाईट नाही म्हणून सांगितलं त्यावेळी ते नाही म्हणाले. कारण याच्या अगोदर त्यांचं एक तर बुकिंग झालं होतं पावसाळ्यामध्ये मागच्या वर्षी, त्यावेळेला असा सीन झाला होता की लाईट नव्हती आणि ते आले होते, खूप गोंधळ उडाला होता. तो अनुभव लक्षात घेता बहुतेक करून त्यांनी ते बुकिंग कॅन्सल केले. ते सोडा, ते जर आले असेल तर आपण उशीर आतापर्यंत घरी गेलो असतो, एवढा उशीर थांबायची गरज नव्हती. आपल्याला ग्राहक लागले लेट, जवळपास नऊ सव्वा नऊ वाजता पहिला टेबल आला, पण त्याच्यानंतर आता अकरा वाजेपर्यंत बऱ्यापैकी ग्राहक होते. क्लोजिंगचं म्हणाल तर बाहेरची क्लोजिंग आवरले, पण किचनची क्लोजिंग अजून पण बाकी आहे. बाकी म्हणजे फक्त भांडी वगैरे धुवायची ते ठेवलेले आहेत, बाकी शेगडी वगैरे हे सर्व किचनचं साफसफाई झालेली आहे. हा जो आपला एकच बल्ब आहे तोच घेऊन इकडे तिकडे फिरत सगळी क्लोजिंग आवरले. लाईट नाही, पाठीमागे भांडी वगैरे धुण्यासाठी पण तिथे पण लाईटीची काही व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे ते सगळं उद्यावरती ढकललं आहे. उद्या आपल्या सकाळी मावशींना फोन करून सांगितलं सकाळी येण्यासाठी. उद्या ती सगळी कामं होतील इकडं आल्यानंतर. बाकी अपेक्षा नव्हती खरंच मला की लाईट नाही आहे आणि एवढं ग्राहक होतील. आपलं जेवण तुम्हाला मी जसं सांगितलं तेवढंच दहा ते पंधरा लोकांचं जेवण मी केलं होतं. त्याच्यामध्ये शाकाहारी ताटं माझी बऱ्यापैकी गेलीत आज, त्याच्यामुळे बऱ्यापैकी बिझनेस कव्हर झाला. शाकाहारी जेवणाचे आता दोन का तिघंजण आता आले होते, सॉरी मांसाहारी जेवणासाठी, तर त्यांना जेवण नाही म्हणून सांगितलं. जेवण आपलं संपलेलं संपलेलं होतं. शाकाहारी जेवण आहे म्हणून सांगितलेलं. शाकाहारी जेवणामध्ये पण डिश सिस्टीम आहे, काजू कुर्मा, पनीर मसाला ह्यापैकी काही पण मिळेल तुम्हाला. त्याच्याबरोबर तवा पराठा किंवा चपाती मिळेल. तर शाकाहारीमध्ये त्यांना मी सांगितलं, ऑप्शन दिला, पण त्यांना नॉनव्हेजच पाहिजे होतं. नॉनव्हेजमध्ये माझ्याकडं रस्सा संपलं होतं, त्याच्यामुळे अंडाकरी हा ऑप्शन पण मी देऊ नाही शकलो. आज लाईट नसल्याकारणाने मी जेवण बरंचसं कमी केलं होतं, पण ते संपलं हे खूप महत्त्वाचं. नाही तर असा सीन होता की ते जेवण पूर्ण मला आज फेकून द्यावं लागलं असतं, कालच्यासारखं आज पण सीन झाला असता. नुकसान होता होता वाचलं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.